मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या आमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, 1 किंवा 2 गुंठे जमिनीची खरेदी किंवा विक्री करणं शक्य होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये एका लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना महसूल मंत्री बावनकुळे यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की महाराष्ट्रामध्ये 1947 पासून जमीन तुकडेबंदी कायदा अंमलात आणलेला होता आणि या कायद्यामुळं प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमिनीचे क्षेत्र खरेदी विक्री करण्यास प्रतिबंध होता. यामुळे अनेकांना 1 किंवा 2 गुंठा जमीन खरेदी करण्यास त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अडचणी येत होत्या. मित्रांनो, शहरी भागासह ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात बांधकाम क्षेत्राचा विस्तार होत आहे. यामध्ये अनेकांना गावामध्ये किंवा गाव परिसरामध्ये घर बांधकाम करण्यासाठी 1 किंवा 2 गुंठे जमिनीची आवश्यकता असते, परंतु ही खरेदी होत नसल्यामुळे अनेकांना त्या ठिकाणी अडचणी येत होत्या. आता मात्र हा तुकडेबंदीच कायदा त्या ठिकाणी रद्द करण्यात आला असल्याने ही 1 किंवा 2 गुंठे जमीन खरेदी किंवा विक्री करण्याची प्रोसेस प्रक्रिया आता अधिक चांगल्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने सुरू होणार आहे. जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या तुकडेबंदी कायद्याचा लाभ त्यांना मिळणार आहे की ज्यांनी 1 जानेवारी 2025 पर्यंत 1 गुंठा 2 गुंठे जमीन घेतलेली असेल, परंतु त्यांचं अजून दस्त नोंदणी झाली नसेल, तर अशा नागरिकांना सगळ्यात जास्त लाभ मिळणार आहे. कारण 1 जानेवारी 2025 पर्यंत जेही जमिनीचे व्यवहार झालेले असतील 1 गुंठा 2 गुंठा, तर आता या तुकडेबंदी कायद्याचा या व्यवहारांना लाभ मिळणार आहे. म्हणजेच आता 1 गुंठा 2 गुंठा या जमिनी त्यांच्या नावावर झाल्या नव्हत्या, त्या जमिनी आता तुकडेबंदी कायदा रद्द केल्यामुळं ते गुंठे आता संबंधित मालकाच्या नावे होणार आहे, त्यांची रजिस्ट्री होणार आहे, त्यांचं दस्त नोंदणी होणार आहे. हा निर्णय केवळ तात्कालिक तुकड्यांना व त्यावर केलेल्या बांधकामांना कायदेशीर ठरवण्यापुरता मर्यादित असेल. 1 जानेवारी 2025 नंतर तुकडेबंदी कायदा लागू राहणार नाही, त्यामुळे यापुढे कोणतेही बांधकाम नियोजन प्राधिकरणाच्या नियमानुसारच करावं लागणार आहे. मित्रांनो, राज्यातील महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करणारा कायदा 1947 नुसार ठराविक प्रमाणात कमी क्षेत्रफळ असलेल्या जमिनीची खरेदी विक्री कायद्याने प्रतिबंधित होती. या पार्श्वभूमीवर 1 जानेवारी 2025 पर्यंत शहरी भाग गावठाणापासून 200 मीटरपर्यंत आणि विविध प्राधिकरणांमधील भागात झालेले सर्व तुकड्यांचे व्यवहार नियमित करण्यात येणार आहेत. अशा प्रकारे 1 गुंठ्यापर्यंत जमीन व्यवहारासाठी तुकडेबंदी कायदा रद्द केला जाईल, अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल म्हणजेच बुधवार दिनांक 9 जुलै 2025 रोजी विधानसभेत केलेली आहे. विधानसभेमध्ये आमदार अमोल खताळ यांनी लक्षवेधी सूचना मांडली होती. या लक्षवेधीस उत्तर देताना मंत्री बावनकुळे यांनी ही घोषणा केलेली आहे. तुकडेबंदी कायद्यामुळे अनेक व्यवहार प्रलंबित होते, नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. हा कायदा रद्द केल्यामुळे कमी क्षेत्राची खरेदी विक्री करता येणार आहे. राज्य शासनाने 8 ऑगस्ट 2023 रोजीच्या अधिसूचनेनुसार मुंबई शहर, मुंबई उपनगर, अकोला आणि रायगड जिल्हे वगळता राज्यातील इतर 32 जिल्ह्यांमध्ये स्थानिक क्षेत्र घोषित करून बागायतीसाठी 10 गुंठे आणि जिरायतीसाठी 20 गुंठे इतके प्रमाणभूत क्षेत्र निश्चित केलेले आहे. यामध्ये महानगरपालिका व नगर परिषदा हद्दीतील क्षेत्रांचा समावेश करण्यात आलेला नाही. धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत 1947च्या कायद्यातील कलम 7, 8 व 8 अनुसार स्थानिक क्षेत्रामध्ये जमिनीचे तुकडे निर्माण होणार नाहीत अशा पद्धतीचे हस्तांतर करण्यात येते. अशा पद्धतीनेच हस्तांतर करण्यात येते. मात्र 1 जानेवारी 2016 रोजीच्या अधिसूचनेनुसार विशेष नियोजन प्राधिकरण किंवा नगर विकास प्राधिकरण अंतर्गत येणाऱ्या तसेच प्रादेशिक योजनेत अकृषिक वापरासाठी निश्चित केलेल्या जमिनी व कायद्याच्या तुकडेबंदीच्या नियमापासून वगळण्यात आलेल्या आहेत. नगर परिषद व नगरपालिकांना लागून असलेल्या ग्रामीण भागांचा या निर्णयात समावेश व्हावा अशी सूचना आमदारांनी केली. तसेच राष्ट्रीय व राज्य महामार्गालगत विकसित झालेल्या वस्त्यांना याचा लाभ मिळावा यासाठीही मागणी करण्यात आली. महसूल मंत्री बावनकुळे यांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी 15 दिवसात आदर्श कार्यप्रणाली तयार करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे सुमारे 50 लाख कुटुंबांना जमीन व्यवहाराचा फायदा होणार आहे. 1 जानेवारी 2025 नंतर झालेल्या अशा व्यवहारांमध्ये प्रचलित नियमानुसार कार्यवाही करण्यात येणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी महसूल विभाग व नगर विकास 1चे अप्पर मुख्य सचिव, जमाबंदी आयुक्त आणि नोंदणी महानिरीक्षक अशा 4 अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय समिती स्थापन केली जाणार आहे.